प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीचा पत्नीने प्रियकराच्या मदतीने केला खून. प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीचा पत्नीने आपल्या प्रियकराच्या मदतीनं खून केल्याची घटना दापोलीत घडली आहे. अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढल्याच्या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. आरोपी पत्नी नेहा निलेश बागकर व तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर याला दापोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली गिम्हवणे गावात निलेश बागकर यांचा सलूनचा व्यवसाय होता. मात्र ते सोमवारी पासून बेपत्ता होते. त्यामुळं निलेश यांच्या भावानं आपला भाऊ बेपत्ता झाल्याची फिर्याद दापोली पोलीस स्थानकात दिली होती. त्यानुसार दापोली पोलिसांनी पत्नीकडे चौकशी केली असता तिच्या जबाबात तफावत आढळून आली. पोलिसांनी नेहा बागकर ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलची CCTV footage तपासले असता ते दोघेजण हॉटेलमधून बाहेर पडत असल्याचं दिसून आलं. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावलाय. आपल्याच नवऱ्याला प्रियकराच्या मदतीनं दारू पाजून खून केला असल्याचं तपासात समोर आलंय. त्यानंतर हा मृतदेह विहिरीत फेकला. मृतदेह पालगड पाटील वाडीतून दापोली रुग्णालयात आणण्यात आलाय. आरोपी म्हणून ताब्यात घेतलेला मंगेश चिंचघरकर हा बस चालक आहे. मंडणगड डेपोची बस दापोलीला वस्तीला घेऊन आला असता त्याला दापोली पोलिसांनी सापळा रचून पकडलाय. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करतायत.
दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक 14 जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बागकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही CCTV footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बागकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ही बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे. धन्यवाद.
Loknayak news.